Hello friend, welcome to my channel. तर आपण आज इथे ढोकळा बनवणार आहे. तर हे बघा, मी इथे अर्धा डब्बा बेसन घेतलेला आहे. अर्धा डब्बा घेतलेला आहे बेसन, एक वाटी छोटी वाटी भरेल एवढं. आणि त्यामध्ये मी एक चिमूटभर हळद आणि एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. एका दमानं पाणी नाही घालायचं, कारण गुठळ्या होतात. थोडं थोडं घालून मिक्स करायचं, ज्याने गुठळ्या होणार नाही. तर हे बघा, हे असं मिक्स करायचं थोडं थोडं पाणी घालून. हे बघा मित्रांनो, असं मिक्स करायचं थोडं थोडं. जास्त पाणी घातल्याने गुठळ्या होतात, मग त्या लवकर चांगल्या होत नाहीत. तर थोडं थोडं पाणी घालूनच मिक्स करायचं. तर हे बघा, आपलं बेसन छान मिक्स झालेलं आहे. याच्यात आपण आणखी थोडं पाणी घालूया. तर हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे थोडा वेळ 10-15 मिनटं झाकून ठेवूया. आणि हे बघा, इथं कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये स्टँड पण ठेवलेला आहे. आणि आता आपण हा तर 15 मिनटं झालेली आहेत आणि आपण हे मिश्रण यामध्ये 3 चमचे तेल घालणार आहोत. हे बघा, तेलामुळे हा ढोकळा अंदरून खूप छान होतो. तर हे बघा, आपण यामध्ये तेल घालून मिक्स करायचं आहे. असं छान मिक्स करायचं. हे बघा, थोडा वेळ बेसन मुरल्यामुळे जरा जास्त चांगलं झालेलं आहे हे. तर या डब्याला मी तेल लावून घेणार आहे, ज्या डब्यामध्ये आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे. त्यानंतर मी या बॅटरमध्ये इनो घालणार आहे. इनोचं एक पाकिट मी यामध्ये घातलेलं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं. इनो टाकल्यामुळे बघा मित्रांनो, आपला ढोकळ्याचं बॅटर कसं फुललेलं आहे. हे बघा, याला छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आपण डब्यात घालून घेणार आहोत. हे आपल्याला इन्स्टंट करायचं आहे, अजिबात वेळ लावायचा नाही याला. तर हे बघा, असं डब्यात छान घालून घ्यायचं आहे आणि ते आता आपण स्टँडवर ठेवूया गॅसवर. तर हे बघा, पाणी इथे छान गरम झालेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये मी हा डब्बा ठेवणार आहे ढोकळ्याचा. याच्यावर झाकण ठेवून घेऊया. हा ढोकळा शिजेपर्यंत आपल्याला इथे तडका तयार करून घ्यायचा आहे.
टॉर्च चालू आहे ना?
तर यामध्ये मी 1 चमच तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं 1 चमच, 1 चमच मोहरी, कढीपत्ता 9-10 पत्ते आणि हे मिरच्या मी इथे चिरून घातलेल्या आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये साखर घालायची आहे 2-3 चमच,
मीठ बस.
मीठ घालायचं आहे.
मी इथे 2 चमच साखर घातलेली आहे आणि ते छान मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये थोडं पाणी घालून शिजवून घेऊया.
चिपकली आहे.
यामध्ये मी इथे एका लिंबाचा रस घालणार आहे, त्यामुळे ढोकळ्याला खूप मस्त टेस्ट येते.
लिंबू टाक.
हे बघा मित्रांनो, मी इथे एक लिंबाचा रस घातलेला आहे.
टाक अजून बस आता.
आंबट गोड तिखट चव अशी येते या ढोकळ्याला. तर हा बघा इथे आपला ढोकळा पण शिजलेला आहे. हा बघा अजिबात चिपकत नाही आहे, मस्त शिजलेला आहे आपला ढोकळा. तर चला ह्या आपण ढोकळा एका ताटामध्ये काढून घेऊया. तर हे बघा किती मस्त ढोकळा झालेला आहे.
असं आहे काढून ना.
हा बघा खूपच छान झालेला आहे मित्रांनो, एकदम स्पंची आणि फुगलेला पण आहे. तर याला मी छान कापून घेणार आहे चाकूच्या मदतीने.
पुरा स्पंजी आला, स्पंजी आला पुरा है ना.
तर हा बघा खूपच स्पंची झालेला आहे. तुम्ही पण बनवा.
मागून पुरा असा असा सपाट पाहिजे होता तो, फाटल्यासारखं.
व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे बघा याच्यावरतून आपल्याला तडका घालायचा आहे, असा चमच्याच्या मदतीने घालून घ्यायचा. खूप टेस्टी लागतो मित्रांनो हा ढोकळा, एकदा नक्की बनवून बघा.
कारण का हा व्हिडिओ छोटा आहे ना. योग्य.
तर हा बघा किती स्पंची झालेला आहे, बघू शकता. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.